अयो, काय दाखवतो? गाय मारीन आपली.
कुणाची गाय म्हणे?
उधळती गाय. ओ, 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 बाबू आगो. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आता आम्ही चाललो आष्टीला, दीपाली आणि मी. तर चला, सकाळ सकाळ व्हिडिओ एकदा चालू करू. तर आवरा सामान लवकर जायचं.
गिराईक दुकानातलं लाईटी बिटी बंद करा.
हा.
फ्रीज राहू द्या, फ्रीज नका ठेवते, पोरग येत.
हा, चालेल, उरका. म्हणजे मॅडमचं दरबारशीला आवरायचं असलं की लाल इंग्लिश पार पार तोंड आलंय. जर जर आले, जर आले, जर कधी लावली, कधी लावली, हा कधी लावली, लावती तर खरं. हा, अरे बासला का, लय अवघड असतंय बाबा लेडीज माणसाला कुठं न्यावा का नाही. आष्टीला यायची म्हणली तर बसती कवर नटत, आवरीत बी नाही. चला, मला शर्ट घ्यायचं इस्त्रीला. मॅडम अजून आवरीत येतच. कधी आवरायचं म्हणलं की त्यांचं लय आवरावं लागतं. आता सकाळी बी ती कानातलं काहीतरी कानात उचीच बसली, एक तास गेला. एक तास काय बघत होती आणि काय नाही काय माहीत. कानाला होलं पाडून घेतात. होल एवढे पाडलेत की तुम्हाला दाखवतो की इतके होलं पाडले की सगळा कानच होलाने पाडला. मला वाटतं इथं कानच्या बाईसारखं मी बी हिकून एक होल पाडावं, इथं एक होल पाडावं. हा, आता नवीन नवीन काहीतरी आलं असेल ते ह्याच्यात पुष्पराजसाठी, ती कुठं नाकात आलाय काय की तसलं बी काहीतरी फॅशन आले. हा, हिथं आली ना ती करावं का काय काय की सगळं बायांनीच करायचं, मग गडी माणसांनी नाही करायचं. काहीतरी एक पद्धत असते का काही बी करीत येत. किती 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 होल पाडलेत मी दाखवतो दीपाला. किती होल पाडले त्या जाताना आणि आवरायचं. कोणतरी आलं काल्यानी नाक टोचलं, ठीक आहे, तिचं टोचणं गरजेचं आहे. हिनी तवर हिकडं बी होतं, हिथं होतं, हिथं होतं, आता हिथं बी पाडलंय. हं?
कुठं पडले?
कुठं पाडलंय? एक मिनिट. ही एक, इथं दोन, त्याच्यावर थांबा थांबा थांबा, ठळक दिसल, कॅमेरा दिसोय. तू तिकडे बघ, तू तिकडे बघ.
काय दाखवायचं?
थांब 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 थांब, सगळं डुप्लिकेट आहे, काही नाही. हं, हे गुंड बघा, हिथं गुंड आहे, हे साधा आहे आपला.
डुप्लिकेट.
हे नुसती तार आहे पितळेची, हिथं होल पाडलंय. एकच मिनिट, ही ठळक कोण आहे ना. हा आलं. तर ही डुप्लिकेट गुंड आहे आपला स्टेशनरीमधला. ही एक होल पाडले, ही एक पाडले, ही एक पाडले, म्हणजे झालं किती? ही एक तार टाकली, हिथं आहे कानातलं, ही एक तीन, हिथं चार आणि चार आहे. तर अजून हिथं एक वर हाय का पाडलंय काय की?
पाडायचं.
पाच. म्हणजे ही काय आता मॅडमचं उरकिता उरकिता तर काय मॅडमचे बी बुवा दवाखान्याचे कामं, तर काय बरेच काम असते आवरायचे. कारण मी तिला आजच म्हणलो होतो, कालच म्हणलो होतो, एकदा उरकून घे काम. मॅडम चला पटकन चला, आष्टीला लय उशीर झालाय. आता उन्हाळा सुरू झाला का सगळं वाळ आहे माग गवत वगैरे. पावसाळ्यात किती भारी असतं वातावरण, साईडला पाणी वगैरे असतंय. बरं, मी आलो विराजला घेऊन. खाऊ नको सगळं मला, थांब येऊस तर. विराज कुठे आहे? रानात बघावं लागत. आता चाललोय रानात. तर आता मी दीपाली आणि मी आलो तर आष्टीहून. आष्टीला गेलो का आष्टीचं काही काम झालं नाही जास्त काही, जाऊन ते हो नाही हो जाऊन तर आलो. पण आत्ता आणि विराज बालवडीत गेला तर घरीच होता, आम्ही जाऊन आलो. तर आत्ता विराजला घेऊन घरी जातो, म्हणजे सर्वजण आम्ही जेवण करतो.
तर बघू रानात काय चाललंय, तुम्हाला रानात दाखवतो थोडंफार आता. तर कुठे विराजन ती तिकडं बाज दिसती, ते विराजन ती इथं दिसते, त्या बाजाकडं बघावं लागेल. तर इकडं झाड आहे इथं लिमणीची, इकडं पण लिमणीची झाडच येतो पाठीमागं. तर बघू कांदा काढतात का काय कळा ना, का वर रानात गेले दुसऱ्याच काय माहीत. ह्या रानात दिसनाच, इकडं असले तर ठीक आहे, नाही तर अजून वर मग जावं लागेल लांब रानात. विराज, अय विराज, मीच आता रानात आलेलो तर झालं असेल तरी आठवडाभर, एक आठवडा झाला रानात आलेलो. अगं बाय बाय बाय, आहेत हाय तिकडं वर रानात बघा इकडं. गाया गाई बघत माझ्याकडे पाणी पाजले की नाही काय माहीत. इकडं रानात विराज, इकडं विराज काय करतोय रानात, खेळत बसतोय तिकडे, खेळतोय बाबा बरोबर आहे तिथं रानात. इकडं वहिनी त्या कांदा काढतात. वहिनी म्हणजे दोन नमुने आहेत का? तो बारका, तो मोठा. कांद्याचे पैसे होते का जातेत वायाला काय माहीत.
वायाला म्हणजे पिकत का काय दार?
हा नाही नाही, तसं नाही हो, भाव जर आला तर बरं आहे, नाही तर मग हे सगळा काढलेला आहे का? 15 रुपये चिंगडी आहे का? आणि मोठा 30-35. मग बरं आहे, मग चला खर्च निघा ना आपला. ए चल. पण वहिनी काही कांदा बारीकच राहिला, कसं काय गाड्या पियरलाय म्हणून का लावला असता तर मोठा झाला असता का सगळा? हम्म, हम्म, हम्म. पण कलर आहे बरं का कांद्याला, कलर आहे, पैसे होणार आहे, लय कलर भारी. चल लवकर, चप्पल सापडा नका, चल भूक लागली मला. अवघडच चाललंय विराजचा, काय राड आहे. हा काय नाही, एवढा वेळ थांबून बी काम नाही झालं आमचं. हा दीदी बरं येईन ना आता माघारी. होय, दीदीला नाही येऊन देत आणि ह्याला बी नाही येऊन देत आता माघारी. नाही आता दीदीला खालीच बसतो अभ्यास करीत आणि ह्याला बी अभ्यास करायला लावतो. देखळाने चालता येईना. हा
दीदीने मला डोळे तेत घातला.
अयो काय दाखवतो, गाय मारीन आपली. चल.
काय म्हणे?
उधळती काय? ओ ओ बाबू, बागू बागू.
कुणाची? अगं बागो.
बागू कुठे काय मागं लागली. तू इथं थांब, मी त्यांना पाणी दाखवून बघतो. थांब विराज, तू तिथं थांब, मी पाणी दाखवतो. एक बकेट हाई पण अगोदर जलचे पिते ना. गावरान गाय चंद्री आहे, तिलाच पाजून दाखवतो. ए बघ पहिला विराज, तिथंच थांब. पिती का बघू आपण. पिन, ऊन पडले, पिन पिती. दोन गोट तर पिली. नाटकं करते काय? पी लवकर. थांब तिथंच. नाही पिली, दुसऱ्याला पाजून बघू. बस, ताण लागली असती तर पिली असती. मारायचं बे वाटतंय, लईच डेंजर दिसते. हे हाय आपलं, ह्याला शिंगच नाहीत. हा दर पी. बिना बिना शिंगाची <laughs> गाय ही नाही मारीत. हिला लय शिंग मोठाले, तो टोकदारच आहेत बाबा बाबा बाबा. गाय हिच्या जवळ नको येत जाऊ, ही लय मारकी आहे. तू पिली का? तुला नको का? काय मिळच लागा ना तुम्हाला, बेथा का? तर आमच्या गाय आहेत ना डेंजरचे सगळ्या एक एक. ह्या गायला बघतो दाखवून आता. पी पी, काय नाही करीत. <laughs> काय होतं हसायला? हसू येतंय काय? पुढे नको जाऊ. बामण काका आले बरं. ही बी नाही पित. तू तो उचलून. हा नाही, निस्ती वाज घेतय पाण्याचं.
त्यांना कमन लावून घेतली होती.
अयो, कोणची मशीन?
ती तुमची.
हा, लावून घेतली होती हा.
कमान.
मग ती दाढी करायची मशीन होय?
हा.
हा हा, ठुली घरात.
ती नाही.
मग?
ती नाही का? ती नाही का?
कोणची?
ती नाही का?
ती नाही का? ती नाही कोणची?
जंप करायची.
हा हा, ती आडवी लावली होती दुकानात होय.
का हा?
अरे काय झालं, पलीकडून शटर लावलं आणि अलीकडून ते मांजर ते मांजरन करडू जातं पलीकड.
हा, कोण देते? कमान.
दुकानात उघडं असल्यावर.
हा.
मग आडी लावली मशीन शिलाई.
हा.
आणि मग गेलो होतो आम्ही आष्टीला आणि तू गेलता बालवाडीत. मग ती मशीन आता काय केलं?
हा.
काढली आता. आणि आता तुला मम्मीनी बोललंय खायला, तुला आणलाय वडापाव आणि बोर आणलेत. हम्म?
अजून काय आणले?
काय नाही, दोनच गोष्टी आणल्यात, बाकी काय नाही आणलं. हा हा हा.
हा, ती ना.
अयो अयो अयो, कुठला दादाला काटा मोडला. थांब, इकडे जा का नाही? थांब, टोचला काटा नाही ना?
कमान. ह्यो का आता लिहितो होतो.
चल, आपल्याला घरी जायचं आता. तर आम्ही पार इकून वरून आलो तर रानातून चलत चलत चाललो होतो आता घरी. चला, भ्या वाटत?
हा.
अरे लय भ्या वाटतं मला रानात गेल्यावर. तू एकटा येतो का रानातून? आला असता का तू?
मी एकटं आलो होतो.
हा.
मला बेव वाटलं. मी आलो हा.
तुला भ्या वाटलं तर
मी आलो इथून.
हा.
पळू पळू.
पळू पळू आला.
मी बेलो आलो.
हा हा
आलो संपत.
तू बियाला.
केला आलो.
ठीक आहे, आता काय कर, चल आता मम्मी पशी जेवण कर, मी जातो आष्टीला. हं, चल.
कोणी आणलाय?
हळूच हळू चप्पल काढून हळूच जा, पडशील जा.
मी आणलाय, चला जेवायला.
आलो, मी बी आलो जेवायला.
ते नाही, ते बाग कुठे?
चला बरं, वडापाव काय असतं, कांदा.
ते नाही, ते
चला वडा बरं जेवायला दीपा.
पाव.
बर, वडापाव आणलाय तुला, बोर बी आणलेत. बरं, या जेवण करायला, आम्ही जेवण करून घेतो. अजून दुपारचं जेवण म्हणजे आता 4, 4:30 वाजता.
दुपारचं आहे आता हे आम्ही म्हणजे सकाळी गेलो खाऊन.
दुपारचं आहे आपलं. तर आता आलो, थोडं दोन घास घेतो खाऊन.
आमच्याकडे डबा होता तरी आम्हाला देत नाही खायचं.
आता काय करते, टाइमच गेला ना सगळा कामात. तर चला, काय करतो, जेवायचं कॅन्सल करतो. आष्टील डबा नेलाय आणि टोपलं खाली आहे. जाऊ द्या. दीपा बाई, तुम्ही जेवा, विराजला द्या काय लागेल. मी आष्टीला गेलो जेवण करीन. माझा डबा नेलेला आष्टीला असेल. काय पाहिजे पोरांना तुम्हाला देतो. आणि मला जायचंय आष्टीला. टिंग ए, टिंग आहे कर दीपा. टिंग आता नेमकं काय झालंय? टिंग टिंग नाही ना, संपलं टिंग, टिंगच संपलंय. पेप्सी आहे, कडक आहे, बरं आहे, पेप्सी चांगली आहे. कडक पेप्सी आहे, पेप्सीचं काही नाही. हा रुपाली एक आहे पेप्सी, पेप्सी देतो. फ्रीज काय झालं, बला होतं, गार बी नाही. फ्रीजचं बटन टाकतो अगोदर. हे विराजला माहित नव्हतं, ती बी पळत आलाय खायला पेप्सी. विराज, तुला देतो, इकडे घेतली, नको घेऊ, नको घेऊ, चल पेप्सी हा इकडं. ओ किती आहे ह्याच्यात बघ कडक, किती देऊ? 10 रुपये देऊ. लय मोठ्या पेप्स्या घेतल्यात. हा चला चला आता मस्त गार खा. Bye bye, Tata Tata, मस्त खा. मी पण जातो. चला, उन्हाचा काम काम झालाय. पोरं का ते पेप्सी, मी एक पेप्सी खातो. मी बी जेवण नाही केलं. अशी लाल मस्त कोणची पेप्सी, चेतक, चेतक पेप्सी, चेतक उलटी दिसती नाही, चेतक पेप्सी घेतो खाऊन. चला भेटू. तर चला, ह्या निमित्ताने भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करून जा, कारण लवकरच आपल्याला 1K complete करायची आहेत अशी इच्छा आहे माझी पण. तुम्ही सपोर्ट करा, 1K लवकरच कंप्लीट करू आपण. भेटू पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत सर्वांना टाटा, बाय बाय.